नमस्कार शेतकरी बांधवांनो, FruitX मध्ये ज्या आपल्या आज मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, जे डॅमेजमध्ये आपले दोन ग्रेड आहेत, त्यामध्ये C1 आणि C2 आहे. तुम्ही पाहू शकता, C2 हा 10 रुपयाने गेलेला आहे आणि C1 हा 50 रुपयाने गेलेला आहे. आज आपल्या मार्केटमध्ये C1 व C2 5 रुपयापासून 50 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतरचा जो ग्रेड आहे तो आहे खरडा व थ्रिप्स, यामध्ये B1 व B2 grade आहे. त्यामध्ये B1 आपण पाहू शकता, B2 हा 74 रुपयाने गेलेला आहे आणि B1 हा 94 रुपयाने गेलेला आहे. आज आपल्या मार्केटमध्ये B1 व B2 हा कमीत कमी 40 रुपयापासून 115 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतरची जी रास आहे ती गोटीची रास आहे, जी की 5 नंबरची रास आहे. ती आता आपण पाहू शकता, ही जी रास आहे ती 37 रुपयाने गेलेली आहे आणि आज आपल्या मार्केटमध्ये 25 रुपयापासून 50 रुपयेपर्यंत हे गोटी या मालाचे भाव गेलेले आहे. त्यानंतरची जी रास आहे ती रास आहे 4 नंबरची रास आहे, जी की हा माल 76 रुपयाने गेलेला आहे आणि आज आपल्या मार्केटमध्ये गोटी ही 50 रुपयापासून 85 रुपयेपर्यंत गेलेले आहे. त्यानंतरची जी रास आहे ती आपण पाहू शकता, 3 नंबरची रास आहे. ही 3 नंबरची रास 107 रुपयाने आज आपल्या मार्केटमध्ये गेलेली आहे. पण सरासरी आपल्या मार्केटमध्ये 3 नंबर रास ही कमीत कमी 90 रुपयापासून 120 रुपयेपर्यंत आज आपल्या मार्केटमध्ये त्याचा भाव गेलेला आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 2 नंबरची रास आहे, जी की तुम्ही पाहू शकता, 125 रुपयाने ही रास गेलेली आहे. आज आपल्या मार्केटमध्ये 2 नंबरची रास ही 120 रुपयापासून 155 रुपयेपर्यंत गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 1 नंबरचा ग्रेड आहे, 1 नंबरची रास आहे, जी की 160 रुपयाने गेलेली आहे आणि आज आपल्या मार्केटमध्ये 155 रुपयापासून 200 रुपयेपर्यंत हा 1 नंबरच्या ग्रेड या राशीचे आपला भाव गेलेला आहे. धन्यवाद.